काय करायले बाबा? पाणी काढून द्यायले बाबा. काट्या कुट्याचा कुडीत रिश्ता, कहीं चल मुझे दोस्ता. आपल्या शेताकडे जाणारी वाट. होईन लवकरच ह्या वाटेचं पण काम. चिटिडी टिटी. Vertical live stream.
भिजवण बऱ्यापैकी झालेले आहेत. ऊसाला फुटवे बरे आहेत की. शावकारचा ऊस आहे हा, शावकार. आपला ऊस पुढचा आहे. पण चालू आहे. ठिबकला पाणी सोडलं होतं. रात्रीची लोड शेडिंग म्हणजे रात्रीची शिफ्ट आहे लाईटची, त्या हिशोबानं रात्री आपण पाणी सोडलं होतं. ठिबकचं पाणी मस्त थेंब थेंब पडत राहतंय. चांगलं हडकलंय बी वाटतंय लगेच. थंडीत ऊसाची लागवड करण्यात आल्यामुळं बरीच तूट झाली होती. आता हे तूट लावून काढली होती, त्यानंतर निघालेले हे समजा ऊस आहे. आणि इकडं सावली पण पडती, सावलीमुळं पण बरंच रान पडलंय. हे थोडी कोथरीम वगैरे लावली होती. हा आहे आपला ऊस. ऊसामध्ये लसूण, ऊसासोबत लसूण लावलेला आहे.
या सरीला लावलेत आपण आलू, कांदे पण लावलेत, कारण वानरांचा जास्त प्रादुर्भाव आहे इथे. या झाडामुळे वानर जास्त राहतात, त्यामुळे इथं कांदा लागवड नाही केली ऊसामध्ये, नाहीतर कांदा लावायचा होता आपल्याला, तरी आपण थोडासा लावलाय. आणि थोडेसे आलू पण लावलेत आपण.
<clears throat> हे आलूचं झाड आहे बघा. ज्यांनी बघितलं असेल त्यांना माहिती असेल, ज्यांनी नाही बघितलं त्यांनी बघून घ्या. हे असते आलूचं झाड. इथे खाली आलू लागतात त्याला जमिनीमध्ये आणि हे झाड असं असतंय या पद्धतीचं. असे आपण आलूचे झाडं लावलेत. हे एक आलूचं झाड आहे. अजून इथे एक आलूचं झाड आहे. <clears throat> आता तुम्ही म्हणशाल हे आलूचं झाड आहे का, तर नाही, हे तुम्हाला माहीत असेल अमेरिकेची देण आहे ही. हे बाकी आलूचे झाड आपले. आलूचं झाड म्हणावं की आलूचं रोप म्हणावं की काय म्हणावं ते म्हणून घ्या, पण हे आलू आहेत. अशा पद्धतीने आलू. हे काय लावलंय? भोपळा असेल, उन्हाळी भोपळा इथे पण आहे. हे दोडका. ही पाईपलाईन केली आपण अशात, इकडून पाईपलाईन आणली. <clears throat> आपण जाऊ आता आपल्या गोठ्यावर. आमच्याकडं त्याला आखाडा म्हणतात. आखाड्यावर चलो. गजरा गवत, गिन्नी गवत, सरकारी गवत, 2-3 शब्द आहेत या गवताला. हे आहे आमच्या मुंजा पाटलाचं गवत. एकदम मस्त गवत आलं. ही आपली गाय, तांबडी लाल. आणि हे आपल्या गाईचं गहू वासरू. काय रे, सांडीला काहीतरी टाकलेलं.
राम राम कर सगळ्याला. सर्व शेतकरी बांधवांना राम राम म्हणाव. ह्या आपल्या छोट्या म्हशी, कारण ह्या छोट्या म्हशी या कारणानं, कारण ह्या म्हशी जे खातात तेच ह्या पण खातात. म्हणजे जसं म्हशी गवत खात असतील, जसं आता हे ऊसाचे वाडे असतील, आपण आता हे वाडे टाकून <clears throat> ऊसाचे वाडे खातात आपल्या शेळ्या, कारण त्यांना सवय आहे ऊसाचे वाडे, कडबा, सोयाबीनचं गुळी खातात त्या. अजून आपण दोघींना त्या टाकू. त्यांना आपण कुठं सोडत नाहीत, काही नाही. हे आपलं जे टाकलं ते खातात.